special report. राज्यामध्ये गेल्या काही दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानाचं चित्र हळूहळू समोर येत आहे. अतिवृष्टीमुळे सर्वाधिक नुकसान झालं ते मराठवाड्यामध्ये. मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे कुठं गावाच्या गावं पाण्याखाली गेली, घरं पडली, जनावरं दगावली आणि काही माणसांचा जीव देखील गेला. मराठवाड्यातील नुकसानाचा आढावा घेणारा हा खास रिपोर्ट.
कुठे माणसांचा जीव गेला, कुठे लोकांच्या डोक्यावरचं छप्पर उडालं, तर कुठे पीक पाण्याखाली गेलं. मुसळधार पावसानं मराठवाड्यात हाहाकार उडवून दिला. नांदेडच्या मुखेडमध्ये झालेल्या ढगफुटी सदृश पावसात गावच्या गावं वाहून गेली. त्यापैकीच हे एक गाव हसनाळ. ड्रोननं जेव्हा आम्ही या गावची परिस्थिती जाणून घेतली तेव्हा जे दिसलं ते पाहून इतकंच म्हणावंसं वाटतं, इथे एक गाव होतं ज्याचं नाव हसनाळ. नांदेडमध्ये आतापर्यंत पावसामुळे आठ जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय, तर काही जण अजूनही बेपत्ता आहेत.
नांदेडमध्ये काही गावांना मध्ये वेढा पडलेला होता. सर्वे करून की बाबा ही परिस्थिती कायम राहणार आहे, जर कायम राहणार असेल तर आपण सातत्याने त्या लोकांना धोका पत्करू, धोका येऊ नये म्हणून आपण त्यांचं स्थलांतर करतो आणि अशा सुरक्षित जागी त्यांना शिफ्ट करतो की जेणेकरून पुन्हा अशा प्रकारचा पाऊस झाला तर त्या लोकांना अडचण येता कामा नये. ह्याबद्दलची पण काळजी ही राज्य सरकारकडनं घेतली जाईल.
तिकडे बीडमध्ये मुसळधार पावसानं आलेल्या पुरात दोघे वाहून गेले, काही जनावरं दगावली, तर अडीच हजार हेक्टरवरील खरीप पिकं उद्ध्वस्त झाली आहेत.
तीन ते चार दिवसापासून पावसाला सुरुवात झालेली आहे आणि त्या पावसाने असं झालंय की सोयाबीन मध्ये पूर्ण पाणी पाणी असल्यामुळे त्याला ते बुरशी होऊन चार दोन दिवसात आता पूर्ण वाळून जाण्याचा संभव आहे. शासन नुसतंच म्हणतंय की बाबा पंचनामे करा, पंचनामे करा. लिंबागणेश शिवारामध्ये अजून पंचनाम्याला कोणी सुद्धा आलेलं नाही.
भरपूर नुकसान झालेली आहे. पूर्ण पिकं पाण्यात आहेत. आज शेतकऱ्याला दावा घ्यायची वेळ आलेली आहे. जर शासनानं नाही काय देखील दिली तर ह्या beed जिल्ह्यामध्ये किती आत्महत्या होत्या त्याची तुम्हाला सुद्धा त्याची नोंद करता येणार नाही.
मराठवाड्यातल्या parbhani आणि latur जिल्ह्यांनाही मुसळधार पावसाचा मोठा फटका बसला. परभणीच्या सेलू तालुक्यातील राजावाडी पुलावरून दोघे जण वाहून गेले.
तर लातूरच्या उदगीर तालुक्यात तब्बल सातशे हेक्टरवरील पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. चौदा ऑगस्टपासून मराठवाड्यात पावसाचं थैमान सुरू आहे. पावसामुळे एक हजार एकशे चोपन्न गावं बाधित झाली आहेत. चार लाख अडतीस हजार शेतकरी पावसानं बाधित झालेत. तर पावसामुळे अकरा जणांचा बळी गेलाय. चारशे अठ्ठ्याण्णव जनावरं दगावली आहेत, तर साडेतीनशे घरं आणि गोठे पडलेत. राज्यात सगळीकडे पावसानं मोठं नुकसान केलं, पण मराठवाड्याला मात्र या पावसानं सर्वात जास्त तडाखा दिलाय. Bureau report, A B P Majha.